हट्टाने पालकमंत्रीपद घेतलेले अजित पवार पुण्याच्या अपघात प्रकरणानंतरही पुण्याकडे फिरकलेले नाहीत. स्वतः गृहमंत्र्यांनी पोलीस आयुक्तालयात भेट देऊन परिस्थिती समजून घेत पत्रकार परिषद घेतलेली असताना देखील कामाचा माणूस म्हणून अशी ओळख असणारे व पुण्याचे पालकमंत्री असणारे अजित पवार ना पोलीस आयुक्तालयात भेटले ना या घटनेवर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी कोणतंही वक्तव्य केलं. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस जबाबदारी घेत असताना पालकमंत्री म्हणून अजित पवार अलिप्त झालेत. याचसाठी पालकमंत्री पदाचा हट्ट केला होता का, असा प्रश्न समाज माध्यमातून आता विचारला जातोय. दुसरीकडे भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी गजानन कीर्तिकरांवर आरोप करत मुलाला निवडून आणण्यासाठी गजानन कीर्तिकरांनी कट रचला होता, त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. यातून शिंदे गट व भाजपमध्ये धुसफूस वाढल्याची चर्चा चालू झाली. पण हे फक्त निमित्त. 4 जूनची तारीख उजाडायची आहे, तो त्यापूर्वीच शिंदे भाजप, दादा भाजप असा सामना सुरू झाल्याचं चित्र आहे. अर्थात संभाव्य पराभवाची लक्षणं आहेत का? विधानसभेच्या निवडणुकीच्या दिशेनं वेगवेगळं लढण्यासाठी टाकली जाणारी पावलं आहेत का? खरंच महायुती फुटीच्या उंबरठ्यावर आहेत का? समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC Marathi. पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. सुरुवात करूया ती विरोधाभासी चित्र नेमकं कसं काय दिसतंय आणि काय दिसतंय यापासून. तर आता महाराष्ट्राच्या पाचही टप्प्यातील लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. या निवडणुकीत अजित पवार गट सुरुवातीला 10 ते 12 जागांवर दावा करत होता. किमान 7 ते 8 जागा तरी अजित पवार गट लढवणार असं बोललं जात होतं. पण बार्गेनिंग पॉवरमध्ये अजित पवार गट सपशेल बॅकफुटला गेलेला दिसला. गडचिरोली, नाशिक, सातारा, माढा, बुलढाणा, भंडारा, गोंदिया आणि मावळ अशा अनेक जागांवर दावा करू शकणाऱ्या अजित पवार गटाकडे फक्त लोकसभेच्या 4 जागा आल्या. पाचवी जागा त्यांना महादेव जानकर यांना म्हणजेच मित्रपक्षांना सोडावी लागली. आता या चारही जागांच्या निवडणुका पहिल्याच 4 टप्प्यात पार पडल्या आणि अजित पवार पुन्हा not reachable झाले अशा बातम्या यायला लागलेल्या. महाराष्ट्रात मोदींच्या झालेल्या एकूण 18 सभापैकी पुणे आणि मुंबईच्या सभेसाठीच अजित पवार उपस्थित होते आणि त्यात सुद्धा मुंबईच्या सगळ्यात मोठ्या सभेत अजित पवार येणार की नाही असा प्रश्न चर्चेत होता. अजित पवारांची तब्येत बिघडली होती असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतरही अजित पवारांचे नेमकं काय चालू आहे हे समजत नाही अशा चर्चा चालू झाल्या. अजित पवारांबाबत भाजपचा हायकमांड देखील नाराज असल्याच्या चर्चा येत आहेत. याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे इतर जागांवर अजित पवारांकडून न मिळालेली साथ. माढ्यातून रामराजे नाईक निंबाळकर ते नाशिकमधून माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ असे अनेक फॅक्टर भाजप उमेदवारांच्या विरोधात गेलेले आहेत असं बोललं जातंय. ग्राउंडवर देखील राष्ट्रवादीचा वोट ट्रान्सफर भाजपला आणि महायुतीला झालेला नाही. यातूनच भाजप आणि अजित पवार यांच्यात तणाव वाढलाय अशा चर्चा सध्या चालू झाल्या. दुसरीकडे चर्चा चालू झाल्या त्या अर्थात eknath shinde यांनी बार्गेनिंग पॉवर दाखवून तब्बल 15 जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या. पण ऐन निवडणुकीत ठाकरेंच्या भोवती प्रचंड सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. एकनाथ शिंदे यांना सोबत घेतल्याने या निवडणुकीत याचा फटका भाजपला बसू लागलाय याच्या चर्चा चालू झाल्या. दुसरीकडे आक्रमक राजकारण करत शिंदे सुद्धा भाजपसाठी रान मोकळं करत नाही. याचाच फटका भाजप आणि शिंदे यांना बसू शकतो असं जागा वाटप आणि उमेदवारांची नावं घोषित झाल्यानंतर बोललं जाऊ लागलं. ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या रूपाने शिवसेनेचा वोट ट्रान्सफर होईल अशी शक्यता भाजपला वाटत होती, पण तसं काही झालेलं नाहीये असं सांगण्यात येतंय. दुसरीकडे शिंदे गटाच्या मते भाजपने देखील हवी तशी साथ दिलेली नाही असा मतप्रवाह वाढलाय आणि याच गोष्टी केंद्रीय हायकमांड कडून करण्यात आल्याचं बोललं जातंय. प्रचाराच्या काळात मोदींनी ठाकरेंच्या बाजूने दोन मोठी वक्तव्य केली होती. पहिलं वक्तव्य होतं की बाळासाहेबांचा मुलासाठी मी कधीही मदतीला धावून जाऊ शकतो आणि अर्थात दुसरं वाक्य होतं की ठाकरे व पवारांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा आमच्यासोबत यावं. मोदींनी घेतलेल्या या भूमिकेमुळे शिंदे गटाला कुठेतरी फटका बसलाय असं म्हटलं जातंय. एकनाथ शिंदे वरचढ ठरतील याच विचारातून भाजपच्या कार्यकर्त्यांनी मनापासून शिंदेचं काम केलं नाही अशा देखील चर्चा आहेत. उदाहरणार्थ कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हे जर निवडून आले तर ते केंद्रात मंत्री होतील आणि ठाण्याप्रमाणे कल्याणमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेचाच कायदा चालेल. या चर्चेतून शिंदेंना मदत न करण्याचे धोरण भाजप कार्यकर्त्यांनी दाखवल्याचं बोललं जातं. रवींद्र वायकर असू दे की यामिनी जाधव, अशा बऱ्याच जागा आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांनी तर काम केलं नाही अशा चर्चा आहेत. कोल्हापूर सारख्या ठिकाणी अगदी अखेरच्या क्षणी भाजपच्या नेत्यांनी कल्टी मारली अशी चर्चा सध्या रंगू लागली. अर्थात निकालानंतर कुणी कुणाचं काम केलं आणि कुणी कुणाचं काम केलं नाही हे स्पष्ट होईलच, पण तुर्तास तरी अंतर्गत आरोप प्रत्यारोप सुरू झालेत हे मात्र नक्की आहे. आता या बातम्यामधून नेमकं काय दिसतं? वोट शेअर ट्रान्सफर झाले नाही याचा अंदाज कुठेतरी भाजपला आलेला आहे. जागा वाटपावरून एकनाथ शिंदे यांच्या महत्वाकांक्षा थांबवणे भाजपाची गरज बनली आहे. फोडाफोडीच्या राजकारणामुळे भाजपचा पारंपरिक मतदार निवडणुकीपासून अलिप्त राहू लागला आहे. मतदारांना दोन्ही पक्षांना सोबत घेतलेलं पटलेलं नाही असं चित्र सध्याच्या निवडणुकीत दिसून आलंय. दुसरीकडे एकनाथ शिंदे असू दे की अजित पवार सत्तेसाठी अधिकाधिक वाटा, सत्तेमध्ये अधिकाधिक वाटा मिळवताना दिसत आहे, पण सत्ताधारी पक्ष म्हणून जनतेच्या रोषाचा सामना भाजपलाच करावा लागतो असं चित्र आहे. आता यावरचा उतारा म्हणूनच की काय दोन्ही पक्षाचं ओझं भाजपने उतरवायचं ठरवलं आहे असा मतप्रवाह तयार झालेला दिसतोय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे देशभरातले राजकीय विश्लेषक पुन्हा एकदा देशात मोदींचीच सत्ता येईल असं ठामपणे सांगत आहे, पण महाराष्ट्रातून कोणताच राजकीय विश्लेषक महायुतीच्या 30 पेक्षा जास्त जागा येतील असं ठामपणे कोणी सांगायला तयार नाही. आता युती तुटली तर याचा फायदा भाजपला होईल किंवा भाजपच ठरवून युती तोडेल असं का म्हणलं जात आहे ते सुद्धा आपण बघूया. महायुती तुटली तर भाजपला याचा होणारा पहिला फायदा म्हणजे प्रॅक्टिकल राजकारणात भाजपला यश मिळू शकतं. जर भाजप एकटा लढत असेल तर या निवडणुकांचे चित्र कसं असेल? एका बाजूला महाविकास आघाडी, दुसऱ्या बाजूला भाजप, तिसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे आणि अजित पवार. अशा वेळी जी समीकरणं तयार होतील त्यामध्ये भाजपचाच फायदा राहू शकतो. उदाहरणार्थ इंदापूरमध्ये भाजपकडून हर्षवर्धन पाटील, अजित पवार गटाकडून दत्तात्रय भरणे आणि या दोन्ही उमेदवारांच्या विरोधात शरद पवारांचा एक उमेदवार निवडणूक लढू शकतो. अशा वेळी राष्ट्रवादीची पारंपरिक मतं विभागली जाऊन याचा थेट फायदा कुठेतरी भाजपलाच होताना दिसू शकतो. थोडक्यात वोट ट्रान्सफर होत नसतील तर पुढचा पर्याय भाजप स्वीकारेल तो म्हणजे मत विभाजनाचा. मतदारसंघानुसार हे गणित काढलं तर भाजपच्या 105 उमेदवारांसमोर महाविकास आघाडीच्या शिवाय अजित पवार आणि शिंदे यांच्या एक एक उमेदवार असेल आणि याचाच फायदा भाजपला होऊ शकतो. आता जाता जाता सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे एकट्याने निवडणूक लढवताना स्ट्राईक रेट उत्तम ठेवणारी भाजप स्वतः सत्तेपर्यंत पोहोचू शकत नाही. अशा वेळी फोडाफोडीतनं दोन्ही पक्ष कमकुवत करण्याची कामगिरी भाजपनं केलेली आहे, पण एक हाती सत्ता मिळू शकत नाही हे देखील भाजपला माहिती आहे. अशा वेळी 50 ते 60 जागा घेऊन सत्तेमध्ये अर्धा वाटा घेणाऱ्या मित्रापेक्षा भाजपला आवश्यकता आहे ती 15 ते 20 जागा घेणाऱ्या कमी वाटा मागणाऱ्या मित्राची, जी गोष्ट मनसेला सोबत घेऊन भाजप साध्य करू शकतं, असं चित्र आपल्याला दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, महायुतीमध्ये खरंच फूट पडेल का आणि याचा फायदा भाजपला होईल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी DC Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.